धोनी बॅटिंग करायला 9 नंबरवर आला आणि पुढचं सगळं तर तुम्हाला माहिती असेलच, पण धोनी 9 नंबरवर खेळायला का आला, यामागे काय कारण असू शकतात आणि सध्या धोनीला का ट्रोल केलं जातंय ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. परवाच्या सामन्यात CSKला RCB कडून त्यांच्या घरच्या मैदानावर 50 धावांनी लाजिरवाण्या पराभवाला सामोरे जावे लागले. सामन्यात CSKची बॅटिंग लाईन पूर्णपणे फेल ठरली. RCBच्या बॉलर्सनी CSKच्या धावांना असा ब्रेक लावला की संघ त्यातून पुन्हा सावरूच शकला नाही आणि RCBने दणदणीत विजय मिळवला. धोनीसारखा उत्तम फिनिशर CSKच्या संघात असून देखील तो 9व्या क्रमांकावर बॅटिंगला आला, तोपर्यंत सामना CSKच्या हातातून निसटला होता. त्यामुळे आता धोनी आणि CSKला चाहते ट्रोल करत आहेत. धोनीने 9व्या क्रमांकावर बॅटिंगला येत अनेकांना गोंधळात टाकलं. अनेकांनी या निर्णयावरून त्यांची नाराजीही व्यक्त केली. जवळपास 100 धावांच्या आसपास धावांची गरज असताना धोनी एकदम बॉटम लाईनला बॅटिंगला येतो आणि 10 धावांची गरज असताना तो अगदी जडेजाच्या आधी बॅटिंगला येतो असं म्हणत अनेकांनी त्यांची नाराजी व्यक्त केली आहे. जिंकताना धोनी अगदी वर फलंदाजीला येतो, पण गरज असताना 9व्या क्रमांकावर जातो असा खोचक टोला देखील अनेकांनी त्याला यावेळी लगावलाय. पण चाहतेच नाही तर धोनीचे माजी सहकारी खेळाडू देखील त्याच्या संघाच्या या निर्णयावर टीका करताना दिसले आहेत. CSK आणि धोनीच्या या निर्णयांनी अंबाती रायडू आणि सुरेश रैना यांसारखे त्याचे जुने समालोचक सहकारीही निराश झाले. संघाच्या विजयासाठी धोनीने लवकर फलंदाजीला यायला हवे होते असे त्यांनी म्हटले. पण धोनी 9 नंबरवर येण्याची काय कारणे असू शकतात, धोनी 9 नंबरवर का आला असेल याची काय कारणं सांगितली जात आहेत ते पाहूयात. पहिलं कारण आहे CSKची चांगली बॅटिंग लाईन. CSKच्या प्लेइंग 11 मध्ये Ruturaj Gaikwad, Devon Conway, Rahul Tripathi, Shivam Dube, MS Dhoni, Ravindra Jadeja, Sam Curran, Ravichandran Ashwin, Matheesha Pathirana, Khaleel Ahmed, Noor Ahmad यांचा समावेश आहे. ज्यातील मथिशा पथिराना, खलील अहमद, नूर अहमद हे तिघे सोडले तर बाकी सगळे चांगले बॅटिंग करतात. त्यामुळे धोनी 9 नंबरवर आला असण्याची शक्यता सांगितली जाते. दुसरं कारण आहे धोनी करत असलेलं विकेट किपिंग. संपूर्ण सामन्यांमध्ये धोनीच विकेट किपिंग करतो. हे करताना त्याने अतिशय उत्तम प्रदर्शन पण केलं आहे. पण विकेट किपिंग करताना धोनीचा खूप जास्त स्टॅमिना त्यात खर्च होतो. परिणामी सेकंड इनिंगला बॅटिंग करताना धोनी 9 नंबरवर आला असेल, जेणेकरून त्याला त्याचा स्टॅमिना रिस्टोर करायला वेळ मिळेल असं अनेक जण म्हणत आहेत. तिसरं कारण आहे दुसऱ्यांना संधी देणं. धोनी अनेकदा आपल्याला नवीन पिढीला, नवीन खेळाडूंना संधी देताना दिसतो आणि याच कारणामुळे तो इतर खेळाडूंना संधी मिळावी म्हणून 9 नंबरवर येऊ शकतो असं काही जण म्हणत आहेत. तर अनेकदा धोनी 5-6 नंबरवर येतो, मॅच फिनिश करतो तेव्हा धोनी दुसऱ्याचं क्रेडिट घेतो अशी टीका त्याच्यावर केली जाते. म्हणूनच धोनी आता 9 नंबरवर येत आहे असं देखील काही जण सांगतायत.
आता धोनी 9 नंबरवर येण्याचं कारण काहीही असो, पण एका मॅचसाठी धोनीवर टीका करणं तुम्हाला योग्य वाटतं का? यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.